हवामान खात्याने पुढील 5 दिवसात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आज सकाळपासूनच रत्नागिरीमध्ये ढगाळ वातावरण होतं, मळभ दाटून आलं होतं आणि त्यासोबतच विजांचा कडकडाट देखील ऐकू येत होता. तसंच विजेचा खेळखंडोबाही चालू होता. सतत लाईट जात होते, येत होते आणि दिवसभराच्या या स्थितीनंतर आता दुपारनंतर रत्नागिरीमध्ये पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या विविध भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत आहेत. काही ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपात हा पाऊस पडत आहे. हवामान खात्याने दिलेल्या या इशाऱ्यानुसार पडणारा हा पाऊस इथल्या काजू आणि आंबा या दोन महत्त्वाच्या पिकांसाठी निश्चितच नुकसानदायक आहे. अर्थातच सध्याच्या परिस्थितीत हिवाळा असला तरीही पडणारा हा अवकाळी पडणारा पाऊस लहान मुलांना मात्र आनंददायी वाटत आहे आणि या कमी प्रमाणात पडणाऱ्या पावसातही ते आपला आनंद घेत आहेत. letsupp मराठीसाठी सोनाली सावंत, रत्नागिरी.